स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्टमध्ये सध्या धामधूम सुरू आहे. सागर मुक्ताचा लग्न सोहळा पाहायला मिळत आहे. साखरपुडा, मेहंदी, संगीत, हळद हे समारंभ झाले असून आता लवकरच सागर मुक्ता लग्नाच्या बेडीत अडकणार आहेत. यासाठी कोळी गोखले कुटुंबाने जय्यत तयारी केली आहे. गोखले कुटुंबाच्या रीतिरिवाजाप्रमाणे लग्न पार पडणार असलं तरी या लग्नात कोळी ठसकाही पाहायला मिळणार आहे. लग्न मंडपात वाजत गाजत सागर आणि त्याच्या कुटुंबाचं आगमन होणार आहे. संपूर्ण कुटुंब कोळी पेहरावात दिसणार आहे. अशातच सागर मुक्ताच्या लग्नाचा BTS video viral झाला आहे, ज्यामध्ये लग्नाचे सीन शूट करताना सेटवरची धमाल मजा मस्ती पाहायला मिळत आहे. सागर म्हणजेच अभिनेता राज हसनाडेच्या इंस्टाग्राम पेजवर BTS video share करण्यात आला आहे. लग्नाच्या मंडपापासून ते रुखवतापर्यंत सर्व काही पाहायला मिळत आहे. तसंच सई, मुक्ता, सागर आणि इतर कलाकार लग्नाचा सीन हसत खेळत शूट करताना दिसत आहे. महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओत मालिकेच्या लेखिका अश्विनी शेंडे पाहायला मिळत आहेत. दरम्यान सागर मुक्ताच्या लग्न सोहळ्यातील आत्तापर्यंतचे समारंभ निर्विघ्नपणे पार पडले असले तरी आता मात्र ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मंगलाष्टक सुरू असतानाच सावनी पहिल्या मुलाचं सत्य मुक्तासमोर उघड करणार आहे. सागरने त्याला कशी वागणूक दिली याविषयी भर मंडपात सांगणार आहे. त्यामुळे आता हे सत्य समोर आल्यानंतर मुक्ता सागरबरोबर लग्न करायला तयार होते की नाही हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे.